कर सर्वांना. बघा पहिलवान कसा बसलाय. ढंगडा टकडा ढंगडा टकडा. हो का, कसा बसलाय बघा. बच्चा टाटा करो, टाटा करो इधर. ए बच्चा टाटा कर, टाटा करो बच्चा, टाटा कर, टाटा करो ना. इधर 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 बाय करो, बाय करो, बाय करो.
कौन है नहीं?
इधर बाय करो बच्चा, बच्चा इधर बाय करो, इधर इधर बाय करो. इधर देख, इधर देख, इधर देख. अरे बच्चा इधर इधर हाय करो ना, इधर टाटा, टाटा करो ना. त्याला मूड नाही दादा आज बरं का. कसा बसलाय बघा. हो का, हो का, हनुमान आहे ते हनुमान. कोण आहे?
नहीं है.
हनुमान है. ए हनुमान है तू.
कुत्ता.
हो का, हो का, हो का, हो का. आपलं हे आहे ना मोती आहे इथं. बघा हनुमान कसा बसलाय बघा वर. हनुमान, हनुमान हा बघा, हो का हनुमान. डिंबड टिप्पड डिंबड टिप्पड डिंबका टिप्पका डिंबका टिप्पका डिंब. बजा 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 बजा. ढंगडा तकडा ढंगडा तकडा ढंगडा तकडा. अरे अरे अरे, बारका असताना पण असंच बसायचं बरं का. बारका असताना पण असंच बसायचं. असं पण आता पण असंच बसते. हे ढंगडा टकडा ढंगडा टकडा ढंगडा टकडा. बघा कसं बसते. केस पाक इस काढून पाक बाद केले माझे केस. बघा गँग त्याच्या मागं सोडून झाले. संदीप बाबा आहे, सगळे बालमित्र सगळेच आहेत तुझे. मामा को बोला, मामा ए मामा कहाँ जा रहा है बच्चा? अरे रोका मार रहा बच्चा. हं? पण नाही बरं का, मी दिसलो का नाही जसं रडली नाही काय नाही. तोंड माझंच असं तोंड धरायला लागली माझ्या ह्याच्यात येऊन बसली.
मामा को.
का बच्चा? हाँ?
इसको.
किसको पड़ेगा नहीं पीछे? किसको बच्चा? प्रतिभा बघ, प्रतिभा बोल, प्रतिभा बोल.
मामा को.
हां.
नमस्कार.
हां.
आमचे पहलवान बघ, पहलवान.
हा बघा पहिलवान काय बोलतोय. पहिलवान नमस्कार करो, टाटा टाटा करो, बाय बोलो, बाय.
हाय.
तर बघा प्रतिभा काय बोलतोय दोन गोष्टी.
नमस्कार. आमचे पनवाल आले बघा, पनवाल. आम्ही गाजरे आलं तर पिडू आलं तर किलो.
पिलू बच्चा इधर आ जा, चल पिलू. बघा इकडे आ जा बच्चा, बच्चा दो, बच्चा दो शब्द बोलो.
नमस्ते सबको, आप सभी कैसे हो? तो मैं पहली बार संतू मामा के वीडियो में आ रही हूँ और हम बहुत सालों के बाद यहाँ पे चिखली में आए हैं एक दो दिन के लिए. और गायत्री भी यहाँ पे बहुत मजे
कसं असते बघा की वरलं वरलं चिमुकलं. ए चला गया तू.
हाँ, आती हूँ, आती हूँ. हाँ, सॉरी सॉरी.
चला गया, चला गया.
क्या है?
बोलो बोलतोय ना, जा आहे का अभि. तर पहिलवाना घेऊन फिरतोयस.
काय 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 चाहिए?
दीदी का है.
काय है?
दीदी का वो.
हा? तर चला, पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार.
दीदी का.
ये क्या आ रहा है? क्या आ रहा है वो? वो क्या है, क्या है, क्या है वो? ए, दे उसको, वो दे. तू ले. तू ले.
मुझे नहीं देगी. दीदी ने छोटी है दीदी ने. छोटा बच्चा.
तर चला, पुढल्या व्हिडिओ भेटतो. धन्यवाद, नमस्कार. हे नाही.